नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_master या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण मानक क्रमांक 50पर्यंतचे सर्व मानकांचे आवश्यक पुरावे बघितलेले आहे. तुम्ही जर व्हिडिओ बघितला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक मिळून जाईल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मानक क्रमांक 51 ते 70पर्यंतच्या मानकांची माहिती बघणार आहोत. मानक क्रमांक 51 आहे, शाळेमध्ये आवश्यकतेनुसार प्राचार्य, मुख्याध्यापक, कर्मचारी आणि प्रशासनासाठी पुरेशी जागा आहे. याच्यामध्ये आपली शाळा स्तर 1वर असेल तर आपल्याला पुरावा म्हणून HM office, स्तर 2साठी HM office आणि शिक्षकांसाठी पुरेशी जागाचे फोटो, स्तर 3साठी मुख्याध्यापकांचं स्वतंत्र कक्ष फोटो, स्टाफरूमचा स्वतंत्र कक्षाचा फोटो आणि स्तर 4साठी मुख्याध्यापक स्वतंत्र कक्ष, मुख्याध्यापक स्वच्छता असलेला फोटो, कम्प्युटर लॅब फोटो आणि विविध समित्यांचे फोटो अपलोड करू शकतो. 52 आहे मानक क्रमांक 52, विद्यार्थ्यांच्या शारीरिक व मानसिक आरोग्यासंबंधी शाळेला जाणीव असून आरोग्यसेवा आणि व्यवस्थापन सुविधा उपलब्ध आहेत. यामधील पहिल्या स्तरासाठी आपल्याला प्रथमोपचार पेटीचा फोटो, औषधांच्या यादीचा, दर्शनी भागात आपत्कालीन वैद्यकीय क्रमांक लावल्याचे फ्लेक्सचा फोटो, तंबाखूमुक्त परिसर फलक आपल्याला फोटो लावू शकतो. स्तर 2साठी आरोग्य तपासणी करतानाचे फोटो, विद्यार्थी आरोग्यपत्रके फोटो, लसीकरण आदी, तंबाखूमुक्त परिसर फ्लेक्स फोटोचा सुद्धा इथं आपण समावेश करू शकतो. स्तर 3साठी आरोग्य तपासणी करतानाचा फोटो, त्यानंतर स्तर 4साठी आरोग्य व आहार chart photo, health and wellness club उपलब्ध असेल तर त्याचा फोटो, सॅनिटरी पॅड वेंडिंग मशीनचा फोटो इथे आपण लावू शकतो. पुढील मानक आहे मानक क्रमांक 53. याच्यामध्ये शाळा स्वच्छता आणि स्वच्छतेविषयी जाणीव जागृतीस चालना देते. स्तर 1साठी शालेय परिसर स्वच्छ असलेले सुंदर फोटो, स्तर 2साठी स्वच्छतेविषयक साबण, जंतुनाशक हँडवॉश, झाडू, ब्रश, बादल्या, मग उपलब्ध असल्याचा फोटो, स्तर 3साठी पुरुष व महिला स्वच्छतागृह स्वतंत्र फोटो, स्वच्छतागृह बोर्ड असलेला फोटो आणि स्तर 4साठी सॅनिटरी पॅड डिस्पेन्सर फोटो, पाणी व स्वच्छतेबाबत व्यवस्थापन समिती अहवाल फोटो, शौचालय स्वच्छ करताना स्वच्छ किंवा स्वीपर नेमलेले यांचा फोटो आणि शेरेबुकमधील नोंदींचा फोटो अपलोड करू शकतो. त्यानंतर मानक क्रमांक 54 आहे. पुढच्या मानकमध्ये आपल्याला शाळेत पिण्याच्या सुरक्षित पाणी आणि पुरेशा स्वच्छतेच्या सुविधा उपलब्ध आहेत. यासाठी स्तर 1साठी आपल्याला पिण्याच्या पाण्याची सुविधा फोटो, टाकी, वॉटर प्युरिफायरचे फोटो, स्तर 2साठी पिण्याच्या पाण्याची स्वतंत्र व्यवस्थेचे फोटो, सांडपाणी व्यवस्थापनाचे फोटो, स्तर 3साठी पाण्याची गुणवत्ता चाचणी फोटो, टाकी, वॉटर प्युरिफायर यांची नियमितपणे साफसफाई स्वच्छता फोटो, पाण्यामध्ये फिल्टर किंवा जंतुनाशक औषधींचा फोटो आणि स्तर 4मध्ये आपल्याला वॉटर प्युरिफायरचं फोटो, विद्यार्थी संख्येनुसार नळ संख्या फोटो, पिण्याच्या पाणी ठिकाणी फोटो, पुरेशी स्वच्छता फोटो, कचरा व्यवस्थापन, पाण्याची तपासणी करताना व्यवस्थापन समिती यांचा फोटो अपलोड करू शकतो. मानक क्रमांक 55 आहे.
शाळेमध्ये पुरेसे सुरक्षित, आरामदायक, वयोमानानुसार आणि आकर्षक रचना केलेले फर्निचर उपलब्ध आहे. तर याच्यामध्ये स्तर 1 वर्गातील बेंचचे फर्निचरचे फोटो, शिक्षकांसाठी उपलब्ध असलेले फर्निचरचे फोटो, रजिस्टर नंबर 4 आणि 32चा फोटो अपलोड करू शकतो. स्तर 2साठी फर्निचर आरामदायक व आकर्षक फोटो, रजिस्टर नंबर 4 आणि 32 यांचा फोटो अपलोड करू शकतो. स्तर 3साठी सहशालेय उपक्रमाकरता अतिरिक्त फर्निचर उपलब्ध असलेला व जागेचा फोटो आणि स्तर 4मध्ये फर्निचर दुरुस्ती किंवा बदल केलेला फोटो, व्यवस्थापन समितीमार्फत फर्निचर आढावा फोटो, दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी फर्निचर उपलब्धता फोटो आणि दिव्यांग विद्यार्थी साहित्य हाताळतानाचे फोटो अपलोड करू शकतो. त्यानंतर पुढील मानक क्रमांक 56 आहे. शाळेमध्ये प्रकाश आणि वायुजन व्यवस्था आहे, व्हेंटिलेशन. स्तर 1 वर जर आपली शाळा असेल तर वर्ग खोली व्यवस्था, प्रकाश व्यवस्था, उजेड फोटो, वर्गातील सर्व उपक्रमे कार्यरत फोटो. स्तर 2साठी वर्गामध्ये नैसर्गिक प्रकाश व्यवस्था आणि खिडक्यांचा फोटो, वर्गखोली हवेशीर असल्याचा फोटो, विजेचे उपकरण सुरक्षित हाताळण्यासंदर्भात प्रशिक्षण कार्यशाळा आयोजन फोटो. स्तर 3साठी वर्गातील आकर्षक रंगकाम फोटो आणि व्यवस्थित प्रकाश व हवा, लाईट, पंखा यांचे फोटो. आणि स्तर 4साठी शाळेची संपूर्ण इमारत हवेशीर आणि अध्ययनास पूरक वातावरण निर्माण करणारी आहे असा फोटो. त्यानंतर पुढचा आहे 57 नंबरचं मानक, शाळेत अग्निसुरक्षा उपाययोजना उपलब्ध आहेत. स्तर 1मध्ये अग्निशमन यंत्राचा फोटो द्यायचा आहे. स्तर 2मध्ये अग्निशमन यंत्राचा फोटो आणि त्याच्या वापराबाबत निर्देश भिंतीवर लावलेले असल्याचा फोटो. स्तर 3साठी शिक्षक कर्मचारी आणि विद्यार्थ्यांना अग्निशमन यंत्र वापरण्याचे प्रशिक्षण दिलं असल्याचे फोटो आणि शाळा सुरक्षितता प्रमाणपत्राचा फोटो अपलोड करू शकतो. स्तर 4साठी आपत्ती व्यवस्थापन प्रशिक्षणाचे फोटो, अग्निजन्य पदार्थांची यादी भिंतीवर लावलेला फोटो आणि अग्निशमन यंत्राची निगा राखली जाते याचा फोटो. त्यानंतर पुढील मानक आहे 58 क्रमांकाचं, आपत्ती व्यवस्थापनासाठी प्रभावी उपाययोजना केल्या आहेत. शाळेची स्वतःची आपत्तीकालीन सज्जता योजना आहे व प्रत्येक वर्गात ठळकपणे प्रदर्शित केलेली आहे. यामध्ये पुरावा म्हणून स्तर 1साठी आपत्ती व्यवस्थापन कृती आराखड्याचा फोटो, स्तर 2साठी आपत्ती व्यवस्थापन चार्टचे फोटो आणि स्तर 3साठी वर्षातून दोनदा आपत्ती व्यवस्थापन प्रात्यक्षिक राबवतानाचे फोटो. स्तर 4मध्ये आपण आपत्ती व्यवस्थापनाबाबत जनजागृती म्हणून नाविन्यपूर्ण उपक्रम फोटो, आपत्ती व्यवस्थापन कृती आराखडा यांचे फोटो आणि त्याबाबत काही व्हिडिओ असल्यास आपण ते अपलोड करू शकतो. त्यानंतर पुढील मानक आहे मानक क्रमांक 59. यामध्ये आपल्याला शाळा पर्यावरणपूरक पद्धतीचे पालन करते, शिक्षक, विद्यार्थी, पालक, समाज पर्यावरणाचे संवर्धन करण्यासाठी कार्यशाळा किंवा उपक्रम आयोजित करते. शाळा हवामान बदल, सेंद्रिय जीवनशैलीचा समावेश करण्यासाठी एकत्र येऊन जागरूकता निर्माण करते. स्तर 1साठी आपल्याला शाळे परिसरात जे झाडे आहेत त्यांचा फोटो, ओला कचरा, सुका कचरा विलगीकरणाचे फोटो आणि वेगवेगळ्या रंगाच्या कचरा कुंड्या असल्याचे फोटो अपलोड करू शकतो.
स्तर 2साठी झाडांचे जोपासना, पोषण यांचे नियोजनाचे फोटो, कंपोस्ट खत निर्मितीचे खड्डा यांचे फोटो आणि पर्यावरण उपक्रमाचे फोटो अपलोड करू शकतो. त्यानंतर स्तर 3साठी पर्यावरण संरक्षण व संवर्धन यासाठी विविध उपक्रम फोटो, सेंद्रिय शेती, तापमानवाढ याबाबत जाणीवजागृती कार्यशाळाचे फोटो अपलोड करू शकतो. आणि स्तर 4मध्ये आपण इको क्लबचे स्थापना फोटो, सेंद्रिय खत निर्मिती फोटो आणि वीज बचतबाबत 1 तास वीज बंद असा फोटो अपलोड करू शकतो. त्यानंतर आपण मानक क्रमांक 60मध्ये बघूया. शाळा ऊर्जा बचतीसाठी LEDचे प्रकाश, सौर ऊर्जेचा वापर, टाकाऊ वस्तूचे व्यवस्थापन, पुनर्वापर, जल पुनर्भरण व प्लॅस्टिक मुक्तीसाठी विविध उपक्रमांचे आयोजन करते. यामध्ये आपण स्तर 1साठी विविध विद्युत उपक्रमे जे आहेत ते LED bulb, 5 star रेटिंगचे उपकरणं फोटो, स्तर 2साठी लाईटचे व्यवस्थापन फोटो, पाणी व कचरा व्यवस्थापनचे नियोजन फोटो, स्तर 3साठी ऊर्जा, पाणी व कचरा याबाबत जनजागृती करताना विद्यार्थ्यांचे उपक्रमाचे फोटो आणि स्तर 4साठी सोलर विद्युतचा वापरचा फोटो, सेंद्रिय शेती फोटो, जल पुनर्भरण फोटो आणि प्लॅस्टिक मुक्ती व पुनर्वापर फोटो, सांडपाणी व्यवस्थापनाच्या उपक्रमाचे फोटो अपलोड करू शकतो. पुढे आहे मानक क्रमांक 61. शाळेकडे PM पोषण योजना अंतर्गत स्वतंत्र स्वयंपाकगृह असून परसबाग, किचन गार्डनमधील सेंद्रिय किंवा नैसर्गिक पद्धतीने पिकवलेल्या अन्नपदार्थांचा वापर केला जातो. यामध्ये स्तर 1मध्ये आपण पुरावा म्हणून किचन शेड, त्याच्यामध्ये शालेय पोषण आहार शिजवताना फोटो, त्याची भांडी आणि परसबागच्या किचनचा गार्डनचा फोटो काढू शकतो. स्तर 2साठी स्वयंपाकगृहासाठी स्वतंत्र खोली असल्याचा फोटो आणि जेवणाची जागा, परिसर स्वच्छ आणि परसबागेतील भाजीपाल्याचा फोटो अपलोड करू शकतो. स्तर 3साठी किचन शेड, धान्य साठवण्याची खोली, विद्यार्थ्यांना सेंद्रिय शेती मार्गदर्शन करतानाचे फोटो, सकस आहाराचे फोटो अपलोड करू शकतो. स्तर 4साठी आपण पुरावा म्हणून किचन शेड, अग्निसुरक्षा, योग्य खबरदारी, धान्य सुरक्षाची खोली, साठवण्याची खोली, विद्यार्थ्यांना सेंद्रिय शेती मार्गदर्शनचे फोटो, परसबाग पिकवलेला भाजीपाला बाहेर विकणे याचे फोटो अपलोड करू शकतो. मानक क्रमांक 62 आहे. विद्यार्थ्यांमध्ये इनडोअर, आउटडोअर खेळ, योग, व्यायामविषयक जाणीव असून यासाठीची आवश्यक उपकरणे शाळेत उपलब्ध आहेत. दिव्यांगांसाठी स्वतंत्र सोय आहे. स्तर 1साठी क्रीडांगण असल्याचे क्रीडांगणाचे फोटो, नसल्यास पर्यायी व्यवस्था असल्याचे फोटो, क्रीडाखोली फोटो, क्रीडा साहित्य, क्रीडा साहित्याचे नोंदीचे आणि विद्यार्थी क्रीडा स्पर्धा सहभाग यांचे फोटो अपलोड करायचे आहेत. स्तर 2साठी क्रीडांगण फोटो, खेळाचे मैदाने आखलेले फोटो, एक योग विषय प्रात्यक्षिक फोटो, डिजिटल तंत्रज्ञान वापरून खेळाचे नियम रचना सांगतानाचे फोटो अपलोड करू शकतो. स्तर 3साठी आपण क्रीडांगण तसेच आखलेलं मैदान, क्रीडांगणाचे मापे दर्शनी भागात लावलेले फोटो, आंतरशालेय क्रीडा स्पर्धांचे फोटो, क्रीडा तज्ज्ञ मार्गदर्शक फोटो आणि तालुका स्तरावर मिळालेली बक्षिसांचा फोटो अपलोड करू शकतो. स्तर 4मध्ये खेळाचे प्रशिक्षण, प्रशिक्षकाचे नियुक्तीचे फोटो, दिव्यांग विद्यार्थी क्रीडा सुविधा उपलब्धचे फोटो, जिल्हा, राज्य, राष्ट्र स्तरावर प्रावीण्य मिळवले असल्याचे फोटो आणि मैदानी क्रीडा स्पर्धांचे फोटो अपलोड करू शकतो.
अशा प्रकारे मानक क्रमांक 62 पूर्ण झालेला आहे. आता मित्रांनो, मानक क्रमांक 63 ते 67पर्यंतची मानके जिल्हा परिषद शाळांसाठी लागू नाहीत. मानक क्रमांक 68 आहे, शाळेमध्ये ICT किंवा स्मार्ट क्लास सुविधा उपलब्ध असून अभ्यासक्रम लोड केलेले टॅब किंवा डिजिटल लायब्ररी आहे. याच्या स्तर 1साठी आपण ICT लॅबचे फोटो, स्मार्ट क्लासरूमचे फोटो अपलोड करू शकतो. स्तर 2साठी अभ्यासक्रम लोड केलेले टॅबलेट फोटो, डिजिटल लायब्ररीचे फोटो अपलोड करू शकतो. स्तर 3साठी डिजिटल लायब्ररी 50% विद्यार्थी वापर करताना फोटो, नोंद रजिस्टरचे फोटो अपलोड करू शकतो. आणि स्तर 4मध्ये आपण 100% विद्यार्थी डिजिटल लायब्ररी वापरतात त्याचे फोटो, नोंदवही, स्मार्ट क्लासरूम आणि कम्प्युटर लॅबचे फोटो अपलोड करू शकतो. त्यानंतर आपल्याला मानक क्रमांक 69, ज्याच्यामध्ये आपल्याला शाळेमधील आवश्यक इंटरनेट कनेक्शन याच्याविषयीची माहिती द्यायची आहे. मानक क्रमांक 69 आहे, शाळेकडे अविरत चालणारे आंतरजाल म्हणजेच इंटरनेट सुविधा उपलब्ध आहे, ज्याच्यामध्ये स्तर 1साठी आपल्याला इंटरनेट कनेक्शन सुविधा फोटो, मग मोबाईल असेल, ब्रॉडबँड असेल किंवा डोंगल असेल. स्तर 2साठी आपल्याला वायफायचे फोटो अपलोड करायचे आहे. स्तर 3मध्ये आपल्याला 10 Mbps internet स्पीडचं वायफायचे फोटो आणि स्तर 4मध्ये 20 Mbps speed वायफायचे फोटो आणि इंटरनेटचा वापर करताना विद्यार्थी आणि शिक्षक यांचे फोटो अपलोड करायचे आहेत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपलं शेवटचं मानक आहे मानक क्रमांक 70, ज्याच्यामध्ये आपल्याला शाळेतील पटनोंदणी, शाळेने शिक्षकांकडून सर्वेक्षण करून दाखलपात्र सर्व विद्यार्थ्यांची, विशेषतः सामाजिक आर्थिक वंचित घटकातील विद्यार्थ्यांची पटनोंदणी केली आहे. याच्यामध्ये आपली शाळा पहिल्या स्तरावर असेल तर पटनोंदणी सर्वेक्षण रजिस्टरचे फोटो, विद्यार्थी हजेरीचे फोटो, तर 2साठी पटनोंदणी सर्वेक्षण रजिस्टर फोटो, शाळा बाह्य विद्यार्थ्यांचे भेटीचे फोटो. स्तर 3मध्ये सर्वेक्षणात गुगल फॉर्म, मोबाईल वेबसाईट नोंदणी असल्यास लिंक शेअर करायचे आहे. आणि स्तर 4मध्ये पटनोंदणी सर्वेक्षण नोंदवही, सर्वेक्षणाबाबत गुगल फॉर्म, मोबाईल वेबसाईट नोंदणी असल्यास लिंक शेअर करायचे आहे. आणि मुख्य प्रवाहात आलेल्या विद्यार्थ्यांची यादीचे फोटो आपण अपलोड करायचे आहेत. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण मानक क्रमांक 51 ते 70पर्यंतच्या मानकांची कुठले पुरावे आवश्यक आहेत, कुठले पुरावे जोडायचे ह्याच्याविषयीची सविस्तर माहिती बघितलेली आहे. उर्वरित मानके जे आहे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये कंप्लीट करणार आहोत. पुन्हा भेटूया पुढील अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.